अ, खरं तर तुम्ही जसं सांगितलं त्या पद्धतीनं शिक्षक भरतीची जी प्रक्रिया आहे ती खऱ्या अर्थानं सुरू झालेली आहे. एकवीस हजार सहाशे अठ्ठ्याहत्तर जागांवर आता ही भरती सुरू आहे. मात्र आज ही याचिका अनेक विद्यार्थी जे आहेत ते करतायत. कुठेतरी मराठी भाषेवर अन्याय झाला आहे, मराठी माध्यमावर अन्याय झाला.
मराठी भाषेच्या संदर्भात चार हजार आठशे ज्या रिसोर्स पर्सनच्या जागा आहेत त्या राखून ठेवलेल्या आहेत. तरी पण विनाकारण आरडाओरडा करायचा ही एक चुकीची पद्धत आहे. मला नोकरी पाहिजे, विद्यार्थ्यांचं काय झालं तरी चालेल, ही ॲटिट्यूड याच्यापुढे चालणार नाही. आम्ही सुद्धा एखादा निर्णय असेल आम्ही सुप्रीम कोर्टापर्यंत जाऊ, कारण चांगल्या शिक्षणाचा अधिकार हा विद्यार्थ्यांचा आहे आणि ज्याला शिकवता येत असेल तो कुठल्या मीडियमचा असला तरी आम्ही जाहीर केलेलं आहे, तुम्ही कुठल्याही मीडियममध्ये शिका, पण तुम्हाला जर इंग्रजी शिकवायचं असेल तर तुम्हाला शंभर टक्के इंग्रजीचं ज्ञान पाहिजे. कारण गेल्या एका वर्षामध्ये दोन लाख विद्यार्थी कमी झालेले आहेत झेडपीच्या स्कूलमधले. आम्ही मराठीमध्ये पोस्ट ग्रॅज्युएशन आणि इंजिनिअरिंगचं ट्रेनिंग सुरू केलेलं आहे. चंद्रकांत दादांनी खूप चांगली कामगिरी त्या संदर्भात केलेली आहे. परंतु कुठेतरी हा विचार करायलाच लागेल की इंटरनॅशनल कम्युनिकेशनची लँग्वेजसुद्धा इंग्लिश आहे, म्हणून मराठीच्या बरोबर इंग्लिशचं नॉलेज देत असताना हे परिपूर्ण नॉलेज आपल्या मुलांना मिळालं पाहिजे. आणि जसं खाजगी शाळेमध्ये शिक्षण असतं तेवढंच दर्जेदार शिक्षण हे झेडपी स्कूलमध्ये सुद्धा पाहिजे. आणि म्हणून मला असं वाटतं की जे काय प्रसिद्धी चालली ही चुकीची आहे. माझ्याकडे शिष्टमंडळ आल्यानंतर मी त्या जागा राखीव ठेवल्या. असं असताना सुद्धा अनेक लोकं कोर्टामध्ये गेलेली आहेत आणि त्याच्यामुळे तिथं जी काही सरकारची बाजू आहे आम्ही निश्चितपणे मांडू.